नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार करणार आहोत. करायला अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. जास्तीचा भांड्यांचा फापट पसारासुद्धा नाही, वेळही कमी लागतो आणि ही शंकरपाळी अजिबातही तेलकट होत नाही. भरपूर असे पदर सुटलेले खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मैद्याची जर तुम्ही खात नसाल तर मी तर म्हणेन नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपल्याला बघा सर्व साहित्य मोजून घ्यायचं. इथे फक्त मी गोडाला थोडे हलकेसे कमी गोड करत आहे, त्यामुळे साखर कमी घेतलेली आहे. पण साहित्य मोजायला अगदी साधं सोपं आहे. रोजच्या वापरातली वाटी घ्यायची, त्याने तेल, साखर आणि पाणी मोजून घ्यायचं, प्रत्येकी एक एक वाटी. आणि आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आता एक बघा फिरवल्यानंतर हे मिश्रण पांढरं असं तयार होणार आहे. हे पांढरं तयार झालेलं मिश्रण हलकंही झालेलं आहे, आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं असल्यामुळे. आता या मिश्रणामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ भिजवायचं आहे. तर बघा ही एक साधी सोपी अशी पद्धत आहे. यामुळे शंकरपाळी करायलाही अगदी साधी सोपी अशी वाटतात आणि जास्तीचा भांड्यांचा फापट पसारासुद्धा होत नाही आणि वेळही कमी लागतो बघा. तर इथे हे मिश्रण या पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याआधी इथे फक्त आपण अगदी बघा दोन चिमूटभर मीठ घातलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला मिठामुळे चांगली चव येते, त्यामुळे यामध्ये मीठ जरूर घाला. एकदा पूर्ण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ किती टाकायचं, तर ज्या वाटीने आपण तेल, साखर, पाणी मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ यामध्ये घालणार आहे. एखाद्या बघा गव्हाला पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं, तर इथे पाणी जर तुम्हाला कमी वाटत असेल, थोडं गव्हाला पाणी जास्त लागत असेल तर वरून थोडंफार तुम्ही इथे पाव वाटी पाणी वापरू शकता. तर इथे बघा आपण हे पूर्ण हातानेच असं भिजवून घेणार आहोत. छान घट्टसर असा हा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. इथे मी साखर जी वापरलेली आहे बघा ती फक्त मी गोडाला थोडे हलकेसे गोड करणार आहे, त्यामुळे अगदी जी वाटी आहे ती भरून घेतलेली नाही. पण तुम्हाला हलकेसे आणखी गोड जास्त आवडत असतील तर साखर भरून घ्यायची वाटीने, म्हणजेच प्रत्येकी एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी तेल. अगदी साधं सोपं असं प्रमाण आहे, म्हणजे फार जास्त अवघडसुद्धा नाही करायला. तर बघा आता हा गोळा आपला असा तयार करून झालेला आहे. छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. याला जास्त फार असं मळत बसायचं नाही. बघा हा हलकासा तुम्हाला असा रखरखीत असा दिसत असेल, म्हणजे जास्त आपण हा असा ज्याप्रमाणे कणिक भिजवून घेतो तसा भिजवलेला नाही, अगदी थोडा घट्टसर तर आहे, म्हणजे तयार मिश्रणामध्ये आपल्या चार वाट्या कणिक आरामात भिजली जाते. आता याचे लगेचच आपल्याला गोळे तयार करायला घ्यायचे आहेत, तर याचे गोळे आपल्याला तयार करून घेऊया. तर घेतलेलं आपण जे प्रमाण आहे या प्रमाणात अर्धा किलोचे आपले शेंग शंकरपाळी जी आहे ती तयार होतात. बघा हातावर याचा असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे.
फार जास्त गोळाही हाताने असा मळत बसायचा नाही, असा मी दाखवला त्या पद्धतीने तयार करून घ्यायचा, म्हणजे अगदी सहज हा गोळा बघा तयार होतो. तर इथे हा गोळा आपण तयार केलेला आहे आणि असेच राहिलेले आहेत ते देखील आपण तयार करून घेणार आहोत आणि नंतर मग या गोळ्यांची आपण शंकरपाळी तयार करणार आहोत. तर इथे बघा ही गोळी तयार करून आपले झालेले आहेत. आता शंकरपाळी तयार करायची आहेत. तर आता शंकरपाळी तयार करत असताना या गोळ्याची आपल्याला सुरुवातीला अशी मोठी एक चपाती लाटून घ्यायची आहे. बघा या कडेनेही चिरल्या जात आहे, पण मी जास्तही बघा हाताने याला असं पूर्ण असा मळून घेऊन फार जास्त असा हा चपातीसारखा गोळा तयार केलेला नाही, असा थोडा रखरखीतच आपल्याला ठेवायचा आहे. तर कडेने अजिबातही बघा हा चिरला जात असेल तर असा हाताने दाबून द्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित आकार घेतो. आणि ही बघा एक मोठी चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता या चपातीचा बघा एक आपल्याला रोल तयार करायचा आहे. रोल तयार करत असताना यामध्ये हवा भरू देऊ नका, अगदी हलकासा प्रेस करत जायचा आणि गोल आपल्याला तयार करत जायचा आहे. या पद्धतीने शंकरपाळी जर तुम्ही तयार केली तर त्याला भरपूर असे पदर सुटले जातात. तर इथे बघा मी हलकासा कडेनी पुढे लोटत आहे, म्हणजे यामध्ये हवा अजिबातही भरली जात नाही. एकदा का पूर्ण हा रोल तयार करून झाला की पुढे आपल्याला काय करायचं ते सांगतेच. तर हा रोल तयार करत असताना बघा जास्त मोठा रोल करायचा नाही, म्हणजे त्यात हवा जर भरली गेली तर रोल मोठा होतो, पण हवा भरली नाही गेली तर रोल अगदी व्यवस्थित फिट्ट असा तयार होतो बघा. तर हा असाच रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हा रोल केल्यानंतर कडेच्या दोन्हीही ज्या बाजू आहेत तर सुरुवातीची बाजू अशी आतमध्ये आपल्याला हे दाबून द्यायची आहे आणि परत याचा असा गोल आपल्याला तयार करायचा आहे अगदी चकलीसारखा. बघा हा मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. आणि शेवटची जे टोक आहे ते असं खाली दाबून द्यायचं, परत हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे हलकंसं. आणि आता याला जास्त असा आपल्याला हाताचा दाब द्यायचा नाही. आता आपल्याला लाटण्याने याची परत एक चपाती लाटून घ्यायची आहे, पण ती चपाती फार जास्त अशी पातळ लाटू नका, थोडी जाडसरच ठेवायची आहे आपल्याला. आपण ही जी शंकरपाळी तयार करत आहोत तर बघा आपण जी मैद्याची शंकरपाळी करतो अगदी तशीच खुसखुशीत तयार होतात. अगदी तुम्ही खाल्ल्यानंतर चवीलाही मैद्यापेक्षाही चविष्ट लागतात, कारण ही गव्हाच्या पिठाची असल्यामुळे. आता ही चपाती लाटत असताना बघा मध्यभागी थोडं बघा इथे तुम्हाला दिसत असेल, पण अगदी हाताने व्यवस्थित तुम्ही जर लाटलं तर एकसारखी ही चपाती तयार होते. आता कडेनेही व्यवस्थित लाटायचं, एकसारखी चपाती लाटायची, कुठे जाड कुठे अशी पातळ अशी लाटू नका, म्हणजे एकसारखी शंकरपाळी तयार होतात. बघा आता पूर्ण चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला ही चपाती दाखवते तुम्हाला, बघा इतकी जाड ठेवलेली आहे मी. आता आपल्याला शंकरपाळी तयार करायची आहे. तर आता सुरुवातीला चारही बाजू ज्या आहेत आपल्या त्या कट आपल्याला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्तीचं आपल्याला इथे गोळाही काढण्याची गरज पडत नाही, कारण बरेचदा काय होतं आपण हा जास्तीचा भाग काढतो आणि मग बरेच वेळ आपल्याला शंकरपाळी लाटत बसावी लागतात.
तर शेवटी तर आपल्याला नंतर मग कंटाळाही यायला लागतो. तर असं होऊ नये त्यासाठी बघा सुरुवातीलाच असं आपण चारही बाजूच्या ज्या कडा आहेत त्या काढून घेणार आहोत, म्हणजे जास्तीची चपाती जी आपण लाटून घेतलेली आहे ती वाया जात नाही. तर इथे आता आपला हा एक चौकोन तयार झालेला आहे. आता शंकरपाळी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करून घेत आहे. तर इथे आपल्याला दोन्हीही बाजूनी याला कट द्यायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित चौकोनी याला आकार देऊन घ्यायचा आहे. असेच आता राहिलेले जे आपले शंकरपाळी आहेत ते देखील आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. एकदा असे पूर्ण तयार करून घेतले की नंतर मग तळायला घ्यायचे, म्हणजे भराभर आपले ती तळली जातात शंकरपाळी. तर इथे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. तर इथे आपण एवढे जाडे शंकरपाळे ठेवलेले आहेत, पण तेलामध्ये टाकल्यानंतर हे कसे फुलले जातात हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर आता हे एका ताटामध्ये काढून घेते आणि राहिलेले आहेत ते सुद्धा पूर्ण तयार करून घेते. तुम्ही जर करायला दोघी म्हणजे तुम्हाला आणखी एक असेल करायला सोबती कोणी तर तुम्ही एक लाटून एक करू शकता मग, पण आता मी एकटीच असल्यामुळे मी पूर्ण आधी तयार करून घेतलेले आहेत आणि नंतर मग ते तळायला घेणार आहे. तर आता तेलाचं टेम्परेचर फार महत्त्वाचं आहे. तर इथे थोडा गोळा टाकून बघितला, अगदी लगेच गोळा वर यायला नको. अशा तेलामध्ये जर शंकरपाळी तुम्ही टाकली तर ते नरम पडतील आणि तेलकटही होतील. त्यासाठी अगदी गॅसची स्पीड कमी करायची आणि तेलाचं टेम्परेचरही फार जास्त असं कडकडीत गरम आपल्याला नको. तर इथे शंकरपाळी मी टाकून घेतलेली आहे आणि गॅसची स्पीड एकदम कमी केलेली आहे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. म्हणजेच शंकरपाळी जोवर आपली तळणं होत नाही तोवर एकसारखीच गॅसची स्पीड इथे मी कमी ठेवलेली आहे. म्हणजे जी शंकरपाळी आहे ती आतपर्यंत छान अशी तळली जातात आणि ती पूर्ण अशी खुसखुशीत तयार होतात. तर बघा यांना छान असा हा सोनेरी रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे, पण यापेक्षा जास्त अशा डार्क रंगावर आपल्याला ही शंकरपाळी आहे ती तळायची नाही, कारण आपण तेलामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची जी तळण्याची प्रोसेस आहे ती चालूच असते, कारण आपण यामध्ये तेल वापरलेलं आहे. तर याच रंगावर आपल्याला ती काढायची आहे. आणि आता आपण यानंतर आपली दुसरी राहिलेली शंकरपाळी आहे ती सुद्धा आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघा यांना किती छान असा रंग आलेला आहे. याच्या लेयर्ससुद्धा तुम्हाला मी दाखवते कशा तयार झालेल्या आहेत. अजिबातही शंकरपाळी तेलकट तयार होत नाही. तर आता याच पद्धतीने दुसरी बॅच टाकून घेते. तर अशा पद्धतीने बघा ही शंकरपाळी करायला अगदी साधी सोपी अशी आहेत आणि आपण अगदीच मोजक्या भांड्यांचा इथे वापर केलेला आहे. अजिबातही जास्तीचे आपले कुठे भांड्यांचा पसारा झालेला नाही आणि वेळही अगदी बघा कमी लागतो. त्यामुळे मी तर म्हणेन नक्की एकदा तुम्ही करून बघा. म्हणजे आपण जी मैद्याची शंकरपाळी खातो त्यामध्ये आणि गव्हाच्या शंकरपाळी जी आपण तयार केली त्यांच्या चवीमध्ये काय फरक जाणवतो हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
ही शंकरपाळीसुद्धा आपण छान सोनेरी रंगावरच तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही याचे लेयर्स बघू शकता. सुरुवातीला दाखवायचं मी विसरून गेली. तर बघा इथे असेच छान खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होतात. आणि गॅसची स्पीड जर कमी ठेवली ना तर बघा थंड झाल्यानंतर अजूनही हे खुसखुशीत होतात. त्यामुळे कुठेही गॅसची स्पीड वाढवू नका. इथे तुम्ही मोठ्या स्पीडवर जर ही शंकरपाळी तळली तर त्यांना वरून रंग येईल, पण ती आतून नरमच राहतील आणि थंड झाल्यानंतर ते अजून नरम होतील. त्यासाठी गॅसची स्पीड मी तुम्हाला जशी सांगितलेली आहे तशीच ठेवायची. तर बघा आता ही बॅचसुद्धा आपली जी आहे ती तळून झालेली आहे. आता आपण ही सुद्धा काढून घेणार आहोत. आणि आता माझी अजून एक बॅच तळायची राहिलेली आहे, ती देखील तळते. आता इथे आपले शंकरपाळे बघा तळून तयार झालेले आहेत. तर इथे चवळूनसुद्धा तुम्हाला दाखवते मी आणि तेलकट आहेत की नाही हे सुद्धा आपण चेक करणार आहोत. तर इथे याचे लेयर्ससुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असे तयार झालेले आहेत आणि अगदी पोकळ हे तयार होतात. तर इथे तुम्हाला आता हातावर तोडूनसुद्धा मी दाखवते, म्हणजे पाहता क्षणीच तुमच्या लक्षात येईल. तर इथे हातावर आपल्याला घेतल्यानंतर असा पूर्ण आपल्याला बारीक हा करून घ्यायचा आहे. अगदी सहज हाताने तुटत आहे, म्हणजे हा खुसखुशीत असल्यामुळेच तुटत आहे, अजिबातही चिवट असा हा झालेला नाही. आता याचा आकारसुद्धा दाखवते मी. आपण हा शंकरपाळी जी तयार केलेली आहे बघा ही किती छान फुलल्या गेलेली आहेत. असे हे दुप्पट फुलले जातात शंकरपाळी. तर बघा तुम्हीसुद्धा नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. मी सांगितलेल्या छोट्या मोठ्या अशा ज्या काही टिप्स आहेत त्या लक्षात ठेवून परफेक्ट अशी शंकरपाळी तुम्हीसुद्धा तयार करा. आणि हो, तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कुठली पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.